माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. उजनी अपडेट 27 मे 2025 सायंकाळची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारे उजनी धरण उपयुक्त पाणीसाठा 3.96% भरलेला आहे. पाण्याची आवक वाढलेली आहे. दौंड धरणातून येणारे पाणी 34,234 क्युसेस इतकी झालेली आहे. भीमा नदीच्या परिसरात होणारा पाऊस आणि भीमा खोऱ्यात होणारा पाऊस याच्यामुळे उजनीत येणारी पाण्याची आवक वाढत आहे. उजनी धरणाच्या परिसरात सुद्धा पाऊस अधिक प्रमाणात असल्यामुळे याचा उजनी धरणात वाढ झालेली आहे. धरणामधील एकूण पाणीसाठा 65.78 TMCचा आहे. उपयुक्त पाणी हे 2.12 TMC इतकं आहे.